नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार. बघू शकता खोरीफाटा टोमॅटो आवक सकाळी सात वाजले. आज बाहेरपर्यंत ट्रॉफिक आहे मित्रांनो, बघू शकता ट्रॉफिक आज आहे. अजून व्यापारी काही माल घेऊन नाही राहिले जास्त. तर बघू शकता आवक खोरीफाटा टोमॅटो मार्केट. मार्केट आज फुल भरेल आहे, तुंबाडेल आहे आज माल. तर बघू आज काय लेवल निघते. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर बघू पुढे व्हिडिओमध्ये काय आज सरासरी जास्तीत जास्त आज काय लेवल निघते ते बघू आपण. तत्पूर्वी जे कोणी चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला बघू पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
पाचशे एकवीस.
पाचशे एकवीस. कोणती व्हरायटी
योग्य बस.
आज कुठून मागत होते?
आज मागत होते साडेचारशे तर साडेपाचशे पर्यंत.
हां, साडेपाचशेपर्यंत आज आहे स्टेप, साडेपाचशेपर्यंतच आहे स्टेप.
साडेपाचशे पर्यंत.
व्हरायटी कशी आहे? व्हरायटी कशी काय वाटते?
ही का?
हां हा, पण कशी काय वाटते?
ही योगी पस्तीस आहे. चांगली चांगली, एकदम सुपर माल आहे. लगेच दिसतं डोळ्याखाली.
विकण्याच्या हिशोबाने मस्त आहे.
एकदम मस्त.
मार्केट डिमांडिंग व्हरायटी आहे ना?
काल या माल नेल होता सहाशे एकवीस रुपयांनी नेल होता.
काल का?
हो, एकाच दिवसात लगेच फरक शंभर शंभर रुपयाचा फरक.
हा ना, आज शंभरनी फरक गेला पण. कुठले आहे तुम्ही?
आम्ही माळे तुम्हाला.
माळे तुम्हाला.
हो,
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
का आज काय भाव दिले?
सव्वा पाचशे म्हणतो व्यापारी.
सव्वा पाचशे का? कुठला माल आहे?
आज थोडं घसरलो माळ्याचा काकड.
कोणती व्हरायटी कोणती?
योग्य बस.
योगी पस्तीस. बघू शकता मित्रांनो, योगी पस्तीस व्हरायटी. व्हरायटी कसं काय वाटते योगी पस्तीस?
एकदम मस्त.
मार्केटला डिमांडिंग आहे का?
हा, मग चांगलं चांगलं आर्यमान सारखंच.
अरे मान सारखंच का? हा किती थोडा आहे तरी?
सहावा सातवा थोडं.
सहावा सातवा. तरी पण मालाला क्वालिटी आहे ना?
नाही, माल सांग एक नंबर माल. आज थोडं डाऊन झालं.
हा, आज म्हणजे शंभर रुपयांनी
शंभर रुपयाने. हाच माल काल सव्वा सहाशे गेला असतो, तो आज सव्वा पाचशे गेला.
आज सव्वा पाचशे ना. धन्यवाद.
हो.
काय भाव दिला आज? पाचशे वीस का? पाचशे वीस दिलाय मित्रांनो, बघू शकता. व्हरायटी कोणती आहे आपली?
योगी पस्तीस.
योगी पस्तीस. योगी पस्तीसला आहे मार्केट. व्हरायटी कशी काय योगी पस्तीस?
एकदम भारी.
हां, मार्केटमध्ये आहे.
मार्केटमध्ये चांगलीच विक्री.
पाचशे वीसने दिले मित्रांनो, बघू शकता क्वालिटी आहे. माळे तुम्हालाचा माल आहे.
पाचशे.
पाचशे का? कोणती व्हरायटी कोणती आहे?
योगी पस्तीस ग्राफ्टिंग.
ग्राफ्टिंगची आहे का? किती तोडा आहे?
हा, दहा अकरा दहा बाकी अकरा.
दहा. व्हरायटी कशी काय वाटते हो? योगी पस्तीस व्हरायटी कशी काय वाटते?
एकच नंबर.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, योगी पस्तीस व्हरायटी. आज कालच्या तुलनेत थोडी डाऊन आहे मार्केट, त्याच्यामुळं भावाला उठाव नाही आज. बघू शकता माल. आता साडेसात वाजले सकाळचे, बघू शकतात आवक. काल साडेसात वाजेपर्यंत तर किती माल खाली होऊन गेला, पण आज साडेसात वाजले तरी माल जसे तसं मार्केटमध्ये. आज मालाला उठाव नाही, आज थोडी मार्केट डाऊन आहे. पन्नास शंभर रुपयाने आज दिला व चारशे चारशे सत्तर.
चारशे
कुठला माल आहे?
चौसष्ट.
कोणती व्हरायटी?
धर ना मग.
व्हरायटी
हे अरे हे ते कीर्तिमान.
कीर्तिमान का? कुठला माल? चौसाळा का?
देतोय ना मग.
काय आज मांग मागितलात का नाही?
मागितला होता.
आज काय मागितलं आता?
साडेतीनशे.
साडेतीनशे का? आज का बरं मार्केट डाऊन आहे का?
हा, आज मार्केट डाऊन झालं.
बघू शकता मित्रांनो माल, तरी आज चांगला क्वालिटीचा माल आहे, तरी साडेतीनशे रुपये आज मागितलंय. कुठले आहे तुम्ही?
कोल्हे.
हा किती तोडा आहे?
हा तिसरा.
तिसरा का?
हा.
व्हरायटी कोणती?
कीर्तिमान.
कीर्तिमान.
अरे कीर्तिमान आहे.
बघू शकता.
ए व्हिडिओ चालू आहे का? कीर्तिमान आहे.
म्हणजे आज चारशेच्या वर मागून नाही राहिले का?
नाही, चारशेच्या वर कोणीच नाही मागितला.
याचा एक व्यापारी आला होता, तीनशे रुपये.
चला धन्यवाद काका. काय भाव दिला हो?
चारशे.
चारशे का? कुठला माल आहे?
चौसाळा.
चौसा. कोणती व्हरायटी?
अरे माय,
आर्यमान. कशी काय व्हरायटी कशी काय वाटते आर्यमान?
चांगली राहते, लागवड मस्त राहते.
किती तोडा या?
आता सहा सात झाला.
सहा सात का? चौसाळ्याची आहे ना?
हा,
काय भाव दिले?
चारशे.
चारशे. म्हणजे आज कुठून मागत होते तरी? आज कुठून मागत होते?
साडेपाचशे पर्यंत, पाचशे.
मीडियम माल.
हा, जसा माल तसा.
आज काय भाव दिलाय?
सव्वा चारशे का? व्हरायटी कोणती? एकवीस चौऱ्याहत्तर का? एकवीस चौऱ्याहत्तर व्हरायटी मित्रांनो. सव्वा चारशे ना? असले पाडा का? आज कमी आहे काय लेवल?
अरे लय कमी.
व्हरायटी कोणती आहे आपली?
बदला किती नाही घेत?
योगी पस्तीस आहे का?
सत्तर.
पिंपरीकर.
परवडत नाही का?
चारशे सत्तरने दिले ना? कितीपासून मागत होते आज?
आहे चारशे ते पाचशे व्ही I P माल.
हॅलो, बंद भाव आहे का?
बंद भाव.
कुठला माल आहे?
पिंगळवाडी.
कोणती व्हरायटी?
येऊन.
रेग्युलर रेटच खाली करते का?
हा.
बंद भाव. काल बी होता का?
हा.
काल काय भाव दिला होता?
काल पाचशे ऐंशी.
पाचशे ऐंशी. आज बी रेंज सरासरी हेच आहे का?
हा.
म्हणजे साडेपाचशेच्या पुढे असेल हे.
हा.
हा, किती पुढे आहे?
हा, पाचवा.
पाचवा का?
हा.
व्हरायटी कशी काय हो योगी पस्तीस?
चांगली, पण ती जरा शिलाई.
हा, आता तिला सिलाईचा आहे तो.
हा.
<laughs> कोणते ना कोणत्या व्हरायटीला काही ना काही आहे राहतेच. म्हणजे आज रेंज तरी कुठून आहे असं काही माहीत?
आहे ना, तरी पा साडेपाचशेच्या पुढूनच.
हा, चांगले माल आला.
हा.
बघू शकता मित्रांनो माल, योगी पस्तीस व्हरायटी, क्वालिटी माल आहे. नरम नाही पडत ना?
नाही.
एकदम कडक माल.